सुंदर असं मैदान संपन्न झालं. श्री काळ भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील फायनलचा निकाल घोषित केला जातोय. सुंदर अशा मैदानातील नऊ नंबरचा मानकरी, जे एक नंबर तासावरती राखीव तासाने गाडी पळाली, त्रिशा शंकर पवार नांदोशी या गाडीला या ठिकाणी उत्तेजनाचा नऊ नंबरचा बक्षीस देऊन त्यांच्या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली श्रीशा शंकर पवार नांदोशी नांदोशीकरांचा शंभर जादूची गाडी पाहिली. हे आजच्या मैदानातील नऊ नंबरचे मानकरी ठरले.
श्री काळ भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील आठ नंबरचा मान पटकावला. आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक आठ वर धावली गाडी विघ्नहर्ता प्रसन्न अजित पाटील गोटखिंडी या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली विघ्नार्थ प्रसन्न अजित पाटील गोटखिंडी गोटखिंडीकरांचा घरचा साज पाहिला सर्जानी दब ते आजच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी.
नांदोशीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला सात नंबरचा मान पटकावला. सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी दत्ताभाऊ कदम अनुष्का माने या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली दत्ताभाऊ कदम अनुष्का माने यांचा डावीला पाहिला बंड्या आणि उजवीला पाहिला महाराज. सुंदर गाडी पाहिली बंड्या आणि महाराजची गाडी ते आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
नांदोशीकरांच्या मैदानातील सहा नंबरचा मान पटकावला. सहाव्या क्रमांकाचे मान ठरले. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी अंबिका अर्थमेश तोंडोली गुरसाळे या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली अंबिका अर्थमेव तोंडोली तोंडोलीकरांचा पक्ष पाहिला आणि त्यांच्या जोडीला गोंदवले बुद्रुकरांचा साजन पाहिला. सुंदर गाडी पाहिली पक्ष आणि साजनची गाडी ती आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
श्री काळ भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील पाच नंबरचा मानकरी. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी राहुल विठ्ठल कापले पिल्लूशेठ थोरात सातारा या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली राहुल विठ्ठल कापले पिळशे थोरात सातारा यांचा आणि अमोल माने चिलेवाडी यांचा डायमंड पाहिला आणि त्यांच्या जोडीला पाहिला महेश मोरे गोडोली सातारा शिवमशेठ ठाकूर ओनरपोरी आणि पिलुशेठ थोरात यांचा बाजा पाहिला. सुंदर गाडी पाहिली डायमंड आणि बाजाची गाडी ते आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
श्री काळ भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील चार नंबरचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न कुमारी सई मोडक वडकी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली श्रीनाथ प्रसन्न कुमारी सई विवेकभाऊ मोडक वडकी वडकीकरांचा पाहिजा आणि त्यांच्या जोडीला पाहिला निखिल जळकाळे येरवळे येरवळेकरांचा हरण्या. सुंदर गाडी पाहिली पाहिजे आणि हरण्याची गाडी सुंदर गाडी आणली बबलू ड्रायव्हरने ती आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
श्री काळ भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या नांदोशीकरांच्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी सागर सुतार सरपंच रुई अमोल निकम जयपूर या गाडीचा तिसऱ्या क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली सागर सुतार रोय सासुर्वेकरांचा नाशिक एक्सप्रेस रामा पाहिला आणि त्यांच्या जोडीला जयपूरकरांचा कॅप्टन पाहिला. सुंदर गाडी पाहिली रामा आणि कॅप्टनची गाडी सुंदर गाडी आणली सुखदेव ड्रायव्हर नाशिककराने ती आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
या ठिकाणी सुंदर अशा मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला.
द्वितीय क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी कैलासवासी मुरलीधर पहलवान वरुड या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला सुधीर पोलीस वाघ वरुडकर यांचा पब्लिकचा भिताड मेजर पळाला आणि त्यांच्या जोडीला पोतलेकरांचा भारत पळाला. सुंदर गाडी पाहिली जेलर आणि भारतची गाडी. सुंदर गाडी आणली सोन्या ड्रायव्हरने, त्याच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि श्री काळ भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेलं नांदोशीकरांचं मैदान आणि या मैदानातील एक नंबर एच एफ डिलक्सचा गाडीचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सात वर धावलेली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ आणि आरोही पंकज घाडगे सिरसवडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली, उजवीला पाहिला अरे पंकज गाडगेर शिरसोडी, शिरसवडीकरांची रायफल आणि डावीला पाहिला यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा व्हाईट गोल्ड पैलवान. सुंदर गाडी पाहिली रायफल आणि पैलवानची गाडी. सुंदर गाडी आणि बारीक ड्रायव्हर शिरसवडीकरांनी त्याच्या मैदानातील एच एफ डिलक्सचे मानकरी.
या ठिकाणी सुंदर असा आज या ठिकाणी.